नमस्कार, Sahityachya Rangchhataवरती आपले हार्दिक स्वागत. आज आपण वैशाली वर्तक, राहणार अहमदाबाद यांची एक कविता घेऊन आलो आहे. विषय आहे मनाच्या धुंदीत. होते मी मनाच्या धुंदीत, माझे मलाची कळेना. होते मी मनाच्या धुंदीत, माझे मलाची कळेना. विसरले मी स्वतःला, काय जादू मला उमजेना. आवडे रमणे तुझ्यात, तव विचाराचा ध्यास. आवडे रमणे तुझ्यात, तव विचाराचा ध्यास. होते बावरी तुला बघताच, लागे भेटण्याची आस. गंध विलसतो फुलात, मी वसते तव अंतरी. गंध विलसतो फुलात, मी वसते तव अंतरी. एक रूप झाले मनात, राहीन समीप निरंतरी. जैसे शशी येण्याची नभी, वाट पाहते चांदणी सदा. जैसे शशी येण्याची नभी, वाट पाहते चांदणी सदा. तीच ओढ मनी माझ्या, समजते मी तुलाच सर्वदा. मनाच्या धुंदीत रमते, तुझ्या स्वरूपी वसते. मनाच्या धुंदीत रमते, तुझ्या स्वरूपी वसते. तव हृदयी गुंतता, मनोमनी मी आनंदते. तव हृदयी गुंतता, मनोमनी मी आनंदते. धन्यवाद.